हॅलो फ्रेंड, नमस्ते. कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी खूप सुंदर अशी trending blouse design करून दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी ब्लाऊजची उंची लांबी या ठिकाणी कट करून घेतलेली आहोत. तर हे पहा, डिझायनर ब्लाऊज होते, त्या ठिकाणी ब्लाऊज कम पडत होता, त्यामुळे मी या ठिकाणी trending blouse design करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व मापे काढून घेत आहोत अगोदर. हे पहा, तर 2.5 इंचाची गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी आपली गळ्याची मार्किंग झाल्यानंतर मी लांबी ह्या ठिकाणी हे पहा 9 इंचावरती आधी लांबी घेऊन या ठिकाणी व्ही आकारमध्ये गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने व्ही कट मी या ठिकाणी करून घेतलेला आहे. तर हे पहा, व्ही कट झाल्यानंतर मी खालच्या साईडला आता हे ट्रेंडिंग स्लीव्ज म्हणजे ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन करून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर मी ह्या ठिकाणी खालचा भाग कट करून घेत आहे आणि हा त्रिकोण सुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेत आहोत. तर अशा पद्धतीने ही अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, माझ्याकडे या ठिकाणी डिझायनर ब्लाऊज आलेला होता आणि ब्लाऊज कम होता म्हणून मी या ठिकाणी असा वापर केलेला आहे. तरीसुद्धा ही डिझाईन खूप ट्रेंडिंग झालेली आहे. तर तुम्ही नक्की प्लेन ब्लाऊजवरती सुद्धा ही डिझाईन करू पाहू शकतात किंवा कोणत्याही ब्लाऊजवरती तुम्ही ही डिझाईन करू शकतात. तर आता आपण ह्या ठिकाणी स्टिचिंग करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी टाचण्या लावून व्यवस्थित स्टेप करून घेत आहे. तर हे पहा, आता आपण ह्या ठिकाणी स्टिचिंग करून घेणार आहोत. शिवण्या अगोदर व्यवस्थित हा कापड ते धरून घ्यायचा आणि ह्या ठिकाणी शिलाई मारून घ्यायची. मी ह्या ठिकाणी गळ्याला कशा पद्धतीने शिलाई घालून घेत आहे तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. तर गळ्याच्या वरच्या साईडने असा हा शेप दिलेला आहे. आधी मी तशाच पद्धतीने जसा साईडला दिलेला आहे तसा मी ह्या ठिकाणी शिवून घेतलेला आहे. तर मी ह्या ठिकाणी खालच्या साईडला शिलाई मारून घेत आहे.
तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात, मी हे पहा अशा पद्धतीने या ठिकाणी हा त्रिकोणावरून हा जॉईन करून घेतलेला आहे आणि हा खालच्या साईडला सुद्धा अशा पद्धतीने या ठिकाणी शिलाई घालून घेत आहे. तर ह्या ठिकाणी माझी थोडीशी मिस्टेक झालेली आहे, तर मी व्हिडिओ तुम्ही ह्या ठिकाणी स्किप नका करू, मी व्हिडिओ मध्ये पुढे दाखवणार आहे. तर काय मिस्टेक झाली होती तुम्हाला सुद्धा या ठिकाणी समजली असेल माझी मिस्टेक. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कट करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे आपली मिस्टेक काय झालेली होती. तर हे पहा अशा पद्धतीने आता आपला हा कापड पलटी मारू शकत नाही. जसं की आपण नेहमीप्रमाणे गळ्याच्या खालच्या साईडनं आपण हा पलटी मारून घेतो, तर आता आपण या ठिकाणी पलटी मारू शकत नाही. तर या ठिकाणी मी काय करणार आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तर हे असा जो ब्लाऊजचा भाग होता एक्स्ट्रा तो मी या ठिकाणी कट केलेला आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मधून हा कट करून घेणार आहे. कट करून घेते वेळेस हा त्रिकोणी भाग हा कोन आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने मी या ठिकाणी आता कट करून घेणार आहे. तर मी या ठिकाणी कट करून झाल्यानंतर ही शिलाई अशी व्यवस्थित या ठिकाणी शिवून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी हा जॉईन करून घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी शिलाई घालून व्यवस्थित हा कट जाईल आणि ह्या ठिकाणी मी पलटी मारून आता ह्या ठिकाणी आतमध्ये जो भाग उरलेला असतो तो मी बाहेर काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण हा बाहेर काढून घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता असा हा बाहेर आल्यानंतर ह्या ठिकाणी मी दापटीप शिलाई मारून घेत आहे. तर ही पहा अशा पद्धतीने सर्व साईडने आपण दापटीप शिलाई मारून घेत आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मी या ठिकाणी दापटीप शिलाई मारून घेतलेली आहे. तर नेक्स्ट स्टेप आता मी या ठिकाणी करणार आहे ती म्हणजे कडेचा जो एक्स्ट्रा भाग होता मी तो कट करून सर्व साईडने या ठिकाणी शिलाई मारून घेतली आहे. तर मी लगेच या ठिकाणी दुसरा पार्टसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर हा पाहू शकता तुम्ही, तर हा दोन्ही पार्ट मी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी आपली नेक्स्ट स्टेप होणार आहे. तर ही पहा आपण ज्या ठिकाणी आपण ही पट्टी काढून घेतलेली होती साधारण 4 इंचाची असेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्या ठिकाणी गळ्याची लांबी वाढवू शकतात आणि ती पट्टीसुद्धा काढू शकतात. तर 3 ते 4 इंचाची पट्टी असेल तर ही blouse design खूप छान दिसेल. तर आता आपण ह्या पट्टीला दोन्ही साईडने शिलाई मारून घेऊन ह्या ठिकाणी पट्टी पलटी मारून घेणार आहोत आणि जॉईन करून घेणार आहोत. तर मी पट्टीच्या दोन्ही साईडला शिलाई मारून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी मी पट्टी पलटी मारून घेत आहे. तर ही पहा आपण ही पट्टी पलटी मारून घेत आहोत. तर पट्टी पलटी झाल्यानंतर आता ह्या पट्टीला व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि काढून झाल्यानंतर मी या ठिकाणी दापटीप शिलाई मारून घेणार आहे.
तर मी पट्टीला या ठिकाणी डापटीप शिलाई घालून घेणार आहे. त्याआधी अशी पट्टीला प्रेस करून घेत आहे. प्रेस केल्यामुळे हा कापड व्यवस्थित टाईट होतो आणि ज्या ठिकाणी फोल्ड झालेला असतो तो भाग तो व्यवस्थित तयार होतो. तर या ठिकाणी डापटीप शिलाईला सुरुवात केलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी माझी पट्टीला डापटीप शिलाई घालून झालेली आहे. तर आता आपण या ठिकाणी जॉईन करून घेणार आहोत. ही पट्टी आणि वरचा भाग आपण या ठिकाणी जॉईन करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित हात ठेवून घ्यायचा सरळ आणि त्या ठिकाणी एक शिलाई मारून घ्यायची. तर हे पहा, तर आधी या ठिकाणी मी व्यवस्थित हा भाग ठेवून घेत आहे आणि त्या ठिकाणी शिलाई घालून घेत आहे. तर आता मी ह्या ठिकाणी दुसऱ्या साईडचा सुद्धा पार्ट ह्या ठिकाणी जॉईन करून घेत आहे. करण्याआधी ह्या ठिकाणी आपण व्यवस्थित असा ठेवून घेणार आहोत. कोणाला कोण लागतील अशा पद्धतीने व्यवस्थित आपण त्या ठिकाणी मार्किंग करून व्यवस्थित हा पार्ट जॉईन करून घेत आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या ठिकाणी ठेवून घेतलेला आहे. हे कोण एकमेकाला जॉईंट होतील अशा ह्या ठिकाणी भाग ठेवून ह्या ठिकाणी आता मी जॉईन करून घेत आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात, मी ह्या ठिकाणी जॉईन करून घेतले आणि जॉईन केलेल्या भागावरती मी या ठिकाणी लेस लावून घेतलेली आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकतात किंवा आता स्टोनचे या लटकनचे सुद्धा लेस आलेले आहेत त्या सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर ह्या ठिकाणी मी असं व्यवस्थित अशी डाच घालून घेत आहे सेंटरवरती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 4 इंचाची आपण डाच घालून घेत असतो. तर दुसऱ्या साईडला सुद्धा या ठिकाणी मी ही डाच घालून घेत आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, खालच्या साईडनं अर्धा इंच धरलेला आहे, अर्धा म्हणजे पण पाव इंच समजू शकतात. आणि वरच्या साईडला 4 इंचावरती कोन काढून घेऊन या ठिकाणी आपण डाच का मारून घेतलेली आहे. तर हा आता पॉईंट आपण जो कट केलेला होता त्रिकोणचा भाग, तर व्ही आकारचा शेपचा कोन, तर त्या ठिकाणी आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी दोरी लावू शकतात किंवा तुम्ही या ठिकाणी स्टिच करू शकतात. मग तर मी या ठिकाणी स्टिच करून घेत आहे. जसं आपण दोरी लावतो वेळेस 2-3 वेळेस शिलाई झिगझॅग करतो, त्याच पद्धतीने या ठिकाणी मी झिगझॅग करून या ठिकाणी फिट करून घेणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मी कशा पद्धतीने झिगझॅग करून फिट करून घेतलेला आहे. कारण की ब्लाऊज लावल्यानंतर फिट होऊन ताणले जाऊन त्या ठिकाणी शिलाई उकलण्याची शक्यता असते, म्हणून आपण व्यवस्थित त्या ठिकाणी फिटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बटनसुद्धा लावू शकतात किंवा घरी बटन तयार करून लावू शकतात किंवा रेडीमेड घेऊन लावू शकतात. तर ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Subscribe my channel Anjali all in one. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर अपडेट राहा. Bye bye. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. बाय.